काळा काळा विठ्ठल गोरा गोरा Ram, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा Ram, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी. वारकऱ्याचा होतो बहुमान, वारकऱ्याचा होतो बहुमान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा Ram, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा Ram, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. नेसुनी कटी पिवळा पितांबर, नेसुनी कटी पिवळा पितांबर, भाळावरी शोभे बुक्का गुलाल, भाळावरी शोभे बुक्का गुलाल, तुळशीच्या हाराने वाकली ओमान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, तुळशीच्या हाराने वाकली ओमान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा Ram, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा Ram, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. रुसली रुक्मिण गेली असे दुरी, रुसली रुक्मिण गेली असे दुरी, कृष्ण मुरारी दमले शोधून, कृष्ण मुरारी दमले शोधून, रुक्मिण हसली किती छान, रुक्मिणी हसली किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा Ram, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा Ram, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हरीचे नाम घ्या आपल्या मुखाने, हरीचे नाम घ्या आपल्या मुखाने. भक्ताच्या मेळ्यात नाचे भगवान, भक्तांच्या मेळ्यात नाचे भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा Ram, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा Ram. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान.